ऐसी जगह बैठ कि कोई न बोले उठ, ऐसी जगह बैठ कि कोई न बोले उठ, और ऐसी बात कहे की कोई न बोले झूठ. नमस्कार, मी सुभाष सुतार. लोकसंवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विषय आहे राजकारणाचा आणि धनंजय मुंडे यांच्या भाषणाचा. दोन दिवसापूर्वी बीडच्या भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करण्यात आला आणि त्यानंतर झालेल्या सभेमध्ये अनेक नेत्यांची भाषणं महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेली आहेत. मात्र धनंजय मुंडे यांचं जे भाषण झालं त्या भाषणाची सध्या चर्चा आहे. खरं म्हणजे धनंजय मुंडे यांची देहबोली, त्यांचे हातवारे आणि एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची आठवण करून देत राहतं आणि या अर्थानं धनंजय मुंडे यांच्या भाषणाकडं बीड जिल्ह्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी रेल्वेचा, शेतीचा, बेरोजगारीचा आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या राजकारणाचा अतिशय समर्पक असं आणि थोडक्यामध्ये त्यांनी जे भाषण केले त्या भाषणाची सध्या चर्चा सुरू आहे. मात्र असं म्हणतात की बोलावं तसं तोलावं. आता धनंजय मुंडे यांनी शेतीच्या संदर्भामध्ये अतिशय चांगलं असं निरीक्षण मांडलं आणि त्यांनी भाषणादरम्यान कोरडवाहू जमीन किती आणि ओलिताखाली जमीन किती आणि या जमिनीतली तफावत आणि शेतकरी विकासापासून कसा दूर राहिला अगदी सोप्या भाषेमध्ये त्यांनी समजून सांगितलं. गोपीनाथरावजी मुंडे यांनी सर्वपक्षीय समाजातल्या किंवा पक्षातल्या अनेक नेत्यांना संधी दिली. धनंजय मुंडे यांचं एकूणच भाषण विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं होतंच, पण लोकसभेची आत्ताची जी निवडणूक होते आहे आणि त्यामध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसीचा प्रश्न, मराठा आणि ओबीसी हा वाद, त्यामध्ये सर्वसामान्य मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दाच्या पुढे जायला तयार नाही आणि त्या म्हणून बीड लोकसभेमध्ये एक नवा ट्विस्ट निर्माण झालेला आपण पाहतोय. आणि म्हणून या दृष्टीनं धनंजय मुंडे यांनी काल परवा जे भाषण केलं त्या भाषणामुळं लोक आता अंतर्मुख होत आहेत. आपण ऐकूया नेमकं धनंजय मुंडे यांना काय सांगायचं आहे.
एखाद्यानं नऊ बॉलमध्ये अडोतीस रन काढाव्यात असं आडसकरांचं भाषण सुद्धा झालं. आणि सुरेश अण्णा तर देशातून पार जिल्ह्यात आले, तर इथपर्यंत वाट बघू लागलो की जिल्ह्यात कधी येते. माझ्या दृष्टीने ही बीड जिल्ह्याची लोकसभेची, या बीड जिल्ह्याची एक आगळी वेगळी परंपरा आणि आजपर्यंत बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने सांभाळलेली आहे, प्रामाणिकपणाने पाळलेली आहे.
या बीड जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खरं तर ही देशाची निवडणूक आहे, हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा सण आहे. हा देश कुणाच्या हातात द्यायचा हे ठरवायचा आणि हा देश ज्यावेळेस ज्याच्या हातात द्यायचा आहे त्याच्या माटेमागं आपल्या जिल्ह्यातला प्रतिनिधी किती गंभीर असला पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक म्हणजे लोकसभेची ही निवडणूक आहे. आणि या बीड जिल्ह्यानं एक आदर्श निर्माण केला आहे जो या देशात मला वाटत नाही कुणाला सांगता येईल. या बीड जिल्ह्याने पहिल्यांदा एकोणीसशे बावन्न ला रामचंद्र परांजपे ब्राह्मण समाजाचे खासदार या बीड जिल्ह्याने देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवले. रखमाजी पाटील धनगर समाजाचे एकोणीसशे सत्तावन्न ला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवला. द्वारकादास मंत्री माहेश्वरी एकोणीसशे बासष्ट ला या जिल्ह्याचे खासदार म्हणून देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये या जिल्ह्याच्या जनतेने पाठवलं. क्रांतिसिंह नाना पाटील साताऱ्याहून आले, या बीड जिल्ह्यामध्ये आले. बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने कोण आहेत, कुठले आहेत, कुठून आलेत, मराठा समाजाचे विचारलं नाही, या देशाचा सार्वभौम सभागृहामध्ये खासदार म्हणून पाठवलं. सयाजीराव पंडित मराठा समाजाचे, या देशानं कर्तबगार माणसं या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवली. गंगाधरप्पा बुराडेंचं नाव घेतलंय, केशर काकू क्षीरसागरांचं, बबनराव ठाकरेंचं, पुन्हा केशवराव क्षीरसागरांचं, रजनीताई पाटलांचं, जयसिंगराव गायकवाडांचं, स्वर्गीय मुंडे साहेबांचं, आमच्या धाकल्या प्रीतमताईचं एकदा नाही दोनदा. आता त्याच्यानंतर माझ्या दृष्टीनं प्रीतमला ताईला जरी ही निवडणूक हलकी वाटत असली उमेदवार म्हणून, पण मला मात्र ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि घरचा आता अण्णा आणि साहेब दोघेही नसल्या म्हणून घरातला पालक म्हणून सगळ्यात मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर. मला जेवढं मोकळं वाटतंय, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाला जेवढं मोकळं वाटत असेल ही निवडणूक म्हणून, या धनंजय मुंडेला ही निवडणूक कधीच मोकळी आणि हलकी वाटत नाही, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या.
एवढे सगळे खासदार या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने जात नाही, पात नाही, धर्म नाही आणि कर्तबगार माणसाला या बीड जिल्ह्यातनं जात पात पलीकडे जाऊन या देशाचं नेतृत्व करण्यासाठी देशात दिल्लीत पाठवलं आणि आज तीच वेळ आली आहे. समोर कोण आहे? आडसकर साहेब म्हणले, बोलत बोलत कुणीतरी खालून आडसकर साहेब म्हणले की हबाडा हे येत. आता हबाडा आला की ते म्हणले आता मलाच बसायला लागला असं तुम्ही म्हणलात. आणि बोलत बोलत म्हणले की हा समोरचा जो बहुरंगा पप्पा कॅन्डिडेट आहे, सुरेशांना आपण काहीतरी बोलावं अशी माझी अपेक्षा होती. आता त्या उमेदवाराला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आता त्या पक्षाच्या राज्याचे अध्यक्ष फार हुशार आहेत. हे बहुरंग लहानी सोबत पडलाय तर मोठी सोबत निवडून यायचा विषय येतो कुठून? मुद्दा हा की त्याला त्यांच्या अध्यक्षाच्या समोर आणि कार्यकर्त्याच्या समोर, हे खरं आडसकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खावा लागली की मी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ खातो की मॅनेज कॅन्डिडेट नाही. याचा अर्थ काय? खोटी शपथ खाल्ली, जाऊ द्या, माफ करा. आता ह्याचं काय कारण आहे का? मी काय पुरावे देईल? नाही, एवढे बी देणार नाही की फॉर्म वापस घे. पक्ष सोडायच्या अगोदर या व्यक्तीने राज्य सरकारकडून आचारसंहिता लागायच्या दोन दिवस अगोदर, पक्षप्रवेश करायच्या दोन दिवस अगोदर महायुतीच्या सरकारकडून सोलापूरच्या आणि केजच्या दोन्ही कारखान्याचं एक्सटेन्शनचं प्रपोजल आठ तासात मंजूर करून घेतलं. उपमुख्यमंत्री अजितदादाच्या कारखान्याचं सुद्धा झालं नाही, याचं झालं.
आणि तरी ह्यांनी भौरंगपणा केलाय. समजून घ्या. आता ह्यांनी म्हणले कृषी मंत्र्यांनी बघावं की मी शेती काय करतो. आता कृषी मंत्री म्हणून चॅलेंज केल्यावर बघावंच म्हणलं, पण आज अफिडेव्हिट मध्ये बघितलं हे तर शेतकरी पुत्र पण बगर जमिनीचा आहे, ह्याला जमीनच नाही शेतीची, आणि जेवढी जमीन आहे तेवढी प्लॉटिंगची आहे. मला वाईट वाटतंय त्या गोष्टीचा. आज स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो या ठिकाणी आहे, पुतळा आहे. इथं बसलेल्या असंख्य जणात माझ्या सहित या क्षणाला अंगावर काटा येतोय. अनेक निवडणुका आठवतात. एकोणीसशे पंच्याण्णव ची रजनीताईची निवडणूक आठवतीय. कॉलेज जीवनात होतो, रजनीताईला मुंडे साहेबांनी उभं केलं आणि सबंध जिल्ह्याला आव्हान केलं की रजनीताई पाटील आहेत, माझ्या भगिनी आहेत, मी उभा आहे, तुम्ही निवडून द्या. जयसिंग काका पाटलांना विचार बघित उभा केला, कधी बघितलं नाही जात पात काय, मी उभा आहे, जयसिंग काका निवडून आले पाहिजे. एकोणीसशे नव्याण्णव ला सुरेशांना आपण दादा आपण दोघांना उमेदवारी दिली, तुम्ही दोघांना उभं केलं, दोघांना उभं करून म्हणले गोपीनाथ मुंडे उभा आहे, आ त्यांना निवडून द्या. भैयासाहेब दोन हजार चार ला तुम्ही उमेदवार, तुम्ही उभा राहिलात, तुमच्यासाठी सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभं राहून सांगितलं की अमरसिंह पंडित नाही, गोपीनाथ मुंडे उभा आहे. आपल्यापैकी अनेक जण इथं आहे, धोंडे साहेब आपण सुद्धा अनेक जण अनेक जण इथं आहेत. आणि जे मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर जे झाले त्या ताईंनी या ठिकाणी प्रत्येक वेळेस सांगितलं की मी उभा आहे, लक्ष्मण अण्णाला निवडून द्या, मी मुंद्रा ताईंना निवडून द्या, सगळ्यांना. आज माझ्यासाठी ही का आठवणीची गोष्ट आहे की आज या ठिकाणी या बीड जिल्ह्याची निवडणूक जात पात धर्मावर जाते, आमची जात काढली जाते. कधी या बीड जिल्ह्यानं जातीपातीचं राजकारण केलं? कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं? कधी माझ्या भगिनीनं जातीपातीचं राजकारण केलं? कधी मी जातीपातीचं राजकारण केलं? आपल्या आई बापाच्या साक्षीनं आपण सगळ्यांनी स्टेजवरच्या आणि आपल्याही सगळ्यांनी मनावर हात ठेवून सांगावा, कधी कमी आम्ही जात पात धर्म याचं राजकारण केलं.
आरक्षणाचं आंदोलन झालं. अरे आरक्षणाचं आंदोलन झालं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून या मराठा आरक्षणाचा आंदोलनातला चळवळीतला मी एक कार्यकर्ता आहे. नरड्यातनं रक्त पडेपर्यंत सभागृहामध्ये मराठा आरक्षणासाठी मी लढलो आहे. आता आंदोलन झालं ज्याचा उल्लेख केला गेला की निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे या ठिकाणी प्रमाणपत्र दिले गेले पाहिजेत. सरकारने मान्य केलं, आंदोलकाचा सन्मान केला, समाजाचा सन्मान केला आणि या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीच्या सरकारनं कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला. कशासाठी हा जी आर होता की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा ज्याला आज शिक्षण मिळू शकत नाही, ज्याला आज पोटाला भाकर मिळू शकत नाही, ज्याला नोकरी मिळू शकत नाही, म्हणून याला हे आरक्षण पाहिजे, म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे. पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल? या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं, ज्याचं नाव आहे भाऊरंग सोनवणे. हा नोव्हेंबरचा जी आर आहे. हे त्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे. जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं. हे एवढा गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली. अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला, चौदा जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला.